एक मिनिट, एक मिनिट. ज्याच्या ओ ज्याच्या गळ्यामध्ये आयडी कार्ड आहे त्याला सुद्धा बाहेर काढा. ज्याच्या गळ्यात आयडी कार्ड आहे त्याला सुद्धा पलीकडे काढा. नाही नाही, आयडी कार्ड असं बाहेर द्या, त्या बॅरिकेडच्या पलीकडे राहतील.
बाउन्सरची व्यवस्था ज्यांच्याकडे आहे, बाउन्सरनी सांगितलेल्या सूचनांचं लगेच पालन करायचं आहे. लगेच ज्या सूचना येतात त्याप्रमाणे करायचं आहे सगळं.
ओ पाटील साहेब, ओ पाटील साहेब,
एक मिनिट शांतता राखा. अतिशय सुंदर प्रेक्षणीय लढत आहे.
बाहेर पलीकडून जाऊ दे ना.
कुस्तीला प्रारंभ. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश कापले, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच आहेत विवेक वायकर. सुरुवातीलाच ताबा मिळवत या ठिकाणी शिवराज राक्षेचे दोन गुण, शून्य दोन गुणांची आघाडी. स्टेप आउट आणि पुन्हा एक गुण. शांतता राखा, शांतता राखा. शून्य तीन गुण आहेत. डॉक्टर
डॉक्टर डॉक्टर
सोनू मध्यावर, सोनू तू मध्यावर आहे, सरपंच मध्यावर. डॉक्टर
महाराष्ट्र केसरी माती विभाग
पाटील साहेब, ओ पाटील साहेब, पाटील साहेब, इकडे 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 इकडे.
भगवानजी कदम नांदेड लाल पट्टीमध्ये, संतोष दडवळ पालघर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर युवराज जाधव जालना लाल पट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग आखाडा क्रमांक दोन वरती.
बाकीच्या बाजूला व्हा, हवा लागू द्या. बाकीच्या बाजूला व्हा.
कोच साहेब, ब्लिडिंगला टाइम नसतो, मसल इंजुरीला टाइम नसतो.
शरद शून्य तीन गुणांच्या आघाडी आहे. सरपंच म्हणून नितीश काबले काम पाहत आहेत. आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नाकल अहमदनगर आणि जोडींच्या भूमिकेत नामदेव बडरे व संभाजी निकाळजे. पलीकडच्या आखाड्याचा माईक चालू करा. गादी आखाडा क्रमांक एक वर कुस्ती चालू आहे. माईक चालू करा तो.
महेश भाऊ, तुम्ही आणि मेडिकल वाले इथं थांबा, बाकी सारखं बाजूला. महेश भाऊ आणि मेडिकल वाले फक्त इथं थांबा. डॉक्टर थांबा, बाकी सगळे बाहेर व्हा.
हॅलो हॅलो, कुस्ती लागते. विवेक माळी रायगड लाल कास्टूमध्ये आणि मोईन मुलानी सोलापूर निळ्या कास्टूमध्ये अशी कुस्ती चालू आहे. मॅट क्रमांक एक वर.
अजिंक्य माळी जळगाव लाल पट्टी, उत्तरेश्वर लातूर निळी पट्टी.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग तिसरी फेरी लगेच चालू होणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष गडवर पालघर निळापट्टी विजय. युवराज जाधव जालना लाल पट्टी,
संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन मुलानी सोलापूर हे पैलवान येतील.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळपट्टीमध्ये आपण यायचा.
चला पैलवान, चला पैलवान Mauli kokate चला
श्रेयस गाड कोल्हापूर लाल कास्टूमध्ये, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळ्या कास्टूमध्ये.
डॉक्टर डॉक्टर आ गया.
चला. वरती आलेले खाली व्हा सगळे. वरती आलेले सर्वांना खाली विनंती आहे, खाली जायचे.
श्रेयस गाड कोल्हापूर लाल कास्टूम, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळा कास्टूम, आखाडा क्रमांक दोन एक वरती यायचंय.
थांबा नितीश, नितीश एक मिनिट. रेडी? चला सुरू करा, कुस्ती सुरू करा.
अनिल कोकणे नाशिक जिल्हा फटकार.
पुन्हा एकदा स्टेप एक गुण शून्य चार.
पैलवान मागे सरकतायत म्हणून सरपंचानी ताकीद देऊन गुण दिला होता. शून्य सहा स्टेप आउट, ताबा मिळवा दोन गुण. शून्य आठ आणि भारंगाचे दोन गुण.
टाळ्या पाहिजे टाळ्या. प्रेक्षणीय कुस्ती.
शांतता शांतता, मध्ये येऊ नका कोणी. दहा गुणांचा फरक.
अनिल कोकणे हात वरती करा.
तांत्रिक गुणाधिक्यावर शिवराज राक्षे यांची तिसऱ्या फेरीतील विजयी सलामी.
हा.